हॅलो, नमस्कार, मी सोनाली. आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत करते. तर आज आपण बघणार आहोत चौतीस मापाच्या थ्री पीस प्रिन्सेस कट ब्लाऊजची संपूर्ण शिलाई. सो व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, खूप साऱ्या टिप्स मी यामध्ये देणार आहे, म्हणजे तुमचा ब्लाऊज परफेक्ट व्हायला मदत होणार आहे. त्याचबरोबर आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका. त्याचसोबत तुम्ही चॅनलवर नवीन असाल आणि अजूनही चॅनल सबस्क्राईब केलेलं नसेल तर नक्की माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. बघू शकता मी काही फोटोज तुमच्यासोबत शेअर केलेले आहेत, स्क्रीनवरती तुम्हाला दिसत आहेत की आपण जो princess cut blouse three piece शिवलेला आहे त्याचं पफ किती छान येतो आणि फिटिंगला सुद्धा खूप छान बसतो हा ब्लाऊज. प्लस माप जे घेतलंय तेवढंच माप आलेलं आहे, मी टेपनी मोजून तुम्हाला या इथे दाखवलेलं आहे. सो नक्की व्हिडिओ शेवटपर्यंत बघा.
तर आता या इथे ना आपण ब्लाऊज स्टिच करायला घेणार आहोत. फ्रंट पार्ट, बॅक पार्ट मी ऑलरेडी तयार केलेला आहे. पॅटर्न होता त्याचा व्हिडिओ मी ऑलरेडी शेअर केलेला आहे, डिस्क्रिप्शनमध्ये त्या व्हिडिओची लिंक देते बॅक पॅटर्नच्या. त्यानंतर आता आपण इथे फ्रंट पार्ट तयार करून घेणार आहोत. त्यासाठी फ्रंट पार्टमध्ये थ्री पीस प्रिन्सेस कट आहे, योगपट्टी आणि फ्रंट साईडचे दोन प्रिन्सेस कटचे पार्ट, अशा पद्धतीने तीन पार्ट्स आहेत. तर मी जो फिटिंगच्या बाजूचा जो कटोरीचा पार्ट असतो प्रिन्सेसचा, तो मी त्याला अस्तर जोडून घेतलेलं आहे. पण काय झालं, इथे थोडासा माझ्याकडनं व्हिडिओ डिलीट झालेला आहे. फ्रंट नेक कसा केला मी ते मी तुम्हाला इथे सांगते की जे मेन पीसचं कापड आहे ते त्याचा सरळ पार्ट वरती ठेवून त्यावरती अस्तर ऑलरेडी अस्तरला ऑलरेडी आपण गळा कट केला होता, तर त्या गळ्याच्या आकारानुसार मी स्टिच करून उलटवून घेतलेला आहे नॉचेस देऊन आणि त्याच्यावरती दाबटीप टाकून घेतलेली आहे. त्यानंतर आता मेन अस्तर जे आहे ते मेन फॅब्रिकला मी स्टिच करून घेते फिनिशिंगच्या दृष्टीने आणि एक्स्ट्रा पार्ट जो आहे तो मी पूर्णपणे कट करून घेणार आहे. आता हे कट करून झाल्यानंतर मी इथे ना बॅक साईडला हुक आणि लूप्स पट्टी बनवणार होते, बट बॅक साईडला मी पॅटर्न बनवला, त्यामुळे मी पुढच्या बाजूला हुक आणि लूप्स पट्टी बनवणार आहे. तर मी काय केलं, मध्यातून एक टिप टाकून घेतली आणि तो मध्य जो आहे सेंटर तो कट करून घेते, म्हणजे आपल्याला व्यवस्थितरित्या योगपट्टी जोडणं व्यवस्थित जोडली जाईल, योगपट्टी जी आहे ते सोपं होऊन जाईल जोडणं. त्यानंतर मी काय केलं, हे फ्रंट पार्ट जे आहेत लेफ्ट आणि राईट ठेवले, उजव्या आणि बाज डाव्या बाजूचे. त्यानंतर साईड पार्टसुद्धा ठेवला उजव्या आणि डाव्या बाजूचा. एक साईड पार्ट घेऊन मी काय केलं की जो फिटिंगच्या बाजूचा कटोरीचा पार्ट असतो ना प्रिन्सेस कटचा, तो मी खाली ठेवला आणि हुकलुक्स पट्टीचा जो बाजूचा भाग असतो तो मी त्यावरती ठेवला, जेणेकरून आपल्याला ही जे प्रिन्सेस कटचा जो कर्व आहे तो जोडणं खूप सोपं जातं. बऱ्याच जणींनी मला कमेंट्स केल्या होत्या की खालीवर होतो किंवा कमी जास्त होतो हा पार्ट, तर अशा पद्धतीने ट्रिक फॉलो करा. कारण बऱ्याचदा काय होतं की जेव्हा आपण कर्व देतो ना प्रिन्सेस कटला दीड इंचाचा, तेव्हा हा जो फिटिंगच्या बाजूचा जो पार्ट असतो ना तो जास्त होतो आणि जर का तुम्ही आर्महोलच्या बाजूने ते जॉईंट केलं तर काय होतं, फिटिंगच्या बाजूचा जो प्रिन्सेस कटचा जो कर्व आहे तो एक्स्ट्रा राहतो आणि तो एक्स्ट्रा राहिल्यामुळे तुमचा फुल पफ तयार होत नाही. मग तो भाग जो आहे ब्लाऊज घातल्यानंतर चपटा होतो. तर ही ट्रिक नक्की फॉलो करा, नक्की याचा तुम्हाला उपयोग होईल की साईड फिटिंगचा जो पार्ट आहे प्रिन्सेस कटचा तो खालच्या बाजूला ठेवायचा आणि हुकलूक पट्टीचा पार्ट जो आहे तो वरच्या बाजूला ठेवायचा आणि त्या पद्धतीनं इक्वल म्हणजे समांतर यायला हवं अशा पद्धतीने स्टिच करायचं. तर मी पाव इंच स्टिचिंग मार्जिन घेऊन हे पूर्णपणे शिवून घेतलेलं आहे. आता दुसरा पार्ट सुद्धा बघू शकता, मी तसाच ठेवला खालच्या भागावरती, फिटिंगच्या बाजूचा जो कटोरीचा कर्व आहे तो खाली ठेवला आणि हुकलूक पट्टीच्या बाजूचा जो कर्व आहे तो मी वरती ठेवलाय वरच्या भागावर. आणि मग मी एकदम सरळ रेषेत ते जुळून पाव इंच स्टिचिंग मार्जिन घेऊन हा जोडण्याचा प्रयत्न करते. तर अशा पद्धतीने थोडा वेळ लागला तरी चालेल, पण हा जो आहे समांतर दोन्ही पार्ट यायला हवेत तरच तुमच्या प्रिन्सेस कटचा जो पफ आहे तो खूप छान बसणार आहे आणि तुमचा ब्लाऊज कप्समध्ये एकदम व्यवस्थितरित्या बसणार आहे. तर अशा पद्धतीने मी दोन्ही पार्ट जोडून घेतलेत. जिथे जॉईंट होता तिथे मी नख मारून घेते, कारण कापड बघून तुम्हाला नख हे करायचं जेणेकरून याचं फिनिशिंग छान येतं. जर कापड थोडंसं हलकं असेल तर ते नख मारताना जरा काळजी घ्यायची, अदरवाईज ते थोडंसं हे होऊ शकतं, त्याचं फिनिशिंग बिघडू शकतं. त्यानंतर मी योगपट्टी जोडतीये, डावी आणि उजव्या बाजूची अस्तरची योगपट्टी ठेवून घेतली, त्यानंतर मेन पीसेसची ठेवून घेतली. आता एक साईडला मी योगपट्टी जोडून घेणार आहे. आता या इथे योगपट्टी जोडताना काय काळजी घेतली पाहिजे हे मी तुम्हाला डिटेलमध्ये सांगते. जसं की योगपट्टीमध्ये आपण तयार योगपट्टीसाठी आपण किती मार्जिन घेतलंय ते पहिलं चेकआउट करायचं आहे. तर मी दोन इंच तयार योगपट्टी आहे, त्यामध्ये पाऊण इंच एक्स्ट्रा मार्जिन घेतलेलं आहे, म्हणजे पाव इंच कमरेच्या बाजूला आणि अर्धा इंच आपण जिथे कम जिथे योगपट्टी जोडणार आहोत फ्रंट साईडला तिथे अर्धा इंच स्टिचिंग मार्जिन जाणार आहे. तर मी पाव इंचावरती एक टीप टाकून घेतली आणि हा योगपट्टी जी आहे ती उलटवून घेतली आणि आता यावरती दाबटीप टाकून घेते. इथे मी योगपट्टी कशी घेतली ते सांगते. सरळ भाग जो आहे तो वर त्याच्यावरती सरळ भागावरती मी अस्तर ठेवून ही आतल्या बाजूला अस्तर दुमडून उलटवून घेतलेलं आहे. आता या इथे मी दुसरी सुद्धा योगपट्टी जी आहे ती जोडून घेणार आहे. तर मी इथे सुद्धा सेम केलं, मेन पीसची योगपट्टी जी आहे त्याचं सरळ वरती ठेवायचं आहे आणि अस्तर ठेवायचं आहे त्यावरती. पाव इंच मी खाली स्टिच टाकून घेतली, ओपन करून जेवढी स्टिच मार्जिन घेतलं होतं त्यावरती दाबटीप टाकून घ्यायची, जेणेकरून हे व्यवस्थित फिनिशिंग येतं याचं. आणि दोन्ही योगपट्टी व्यवस्थित सरळ करून घ्यायच्या आणि एक्स्ट्रा पार्ट जो असेल मेन फॅब्रिकचा म्हणजे मेन कापडाचा तो थोडासा नखभर बाहेर सोडून एक्स्ट्रा कट करून द्यायचा, म्हणजे आपल्याला जोडताना आहे ना कुठेही कोणतीही खालीवर होणार नाही, कमी जास्त पडणार नाही योगपट्टी. दोन्ही बाजूच्या योगपट्टी ज्या आहेत ते सेम येणार आहेत. तर अशा पद्धतीने मी कट करून घेतलं आणि आता हे मी जोडून घेणार आहे. तर मी फ्रंटचा जो मेन पार्ट आहे तो सरळ ठेवला आहे आणि त्यावरती जो योगपट्टीचा मेन पीसचा जो पार्ट आहे तो सुद्धा मी सरळवरती सरळ ठेवला आणि अर्धा इंच मार्जिन घेऊन मी इथे टीप टाकून घेणार आहे. ही टीप टाकून झाल्यानंतर शोल्डरपासून मी योगपट्टीपर्यंत दुमडत गुंडाळून आणणार आहे आणि तीच जी योगपट्टी आपण जॉईन केली होती ती दुसऱ्या अस्तरच्या योगपट्टीला घेऊन ही जॉईन करून घ्यायची, म्हणजे आतल्या बाजूने पूर्ण स्टिच जाणार आहे आणि आतल्या बाजूने फिनिशिंगसुद्धा छान येतं. आता इथे तुम्ही डबल टिप मारून घेऊ शकता, काही हरकत नाही. ठीक आहे, आता हा जो गुंढळलेला पार्ट आहे तो मी बाहेर काढून घेते. तर बघू शकता फिनिशिंग खूप छान आलेलं आहे योगपट्टीचं. अशा पद्धतीने थोडंसं मी नख मारून घेते म्हणजे व्यवस्थित सेटिंग होतं. हे झाल्यानंतर जी एक्स्ट्रा योगपट्टी येईल, मी शक्यतो योगपट्टी जोडताना आपण जिकडे फिटिंगचा पार्ट असतो त्या साईडने योगपट्टी जोडते, तर हुकलूक पट्टीच्या बाजूला थोडीशी एक्स्ट्रा योगपट्टी येते, तर मी कट करून घेते अगदी सरळ रेषेमध्ये, तर ती अशा पद्धतीने दिसते. हे झाल्यानंतर मी दुसऱ्या बाजूला सुद्धा अशाच पद्धतीने योगपट्टी जोडून घेणार आहे. पण त्याआधी मी काय चेक करते की बॅक पार्ट जो आपण तयार केलेला आहे त्याचे जे साईड फिटिंगचा पार्ट आहे ते दोन्ही फ्रंट आणि बॅक इक्वल आलेत की नाही ते मी पहिलं चेक केलं. जर नसतं आलं तर मग मला दुसरा पार्ट तयार करताना त्यामध्ये काहीतरी कमी जास्त करता आलं असतं, तर ते सुद्धा कसं चेक करायचं ते मी तुम्हाला सांगते. इथे मी बॅक पार्ट ठेवला आधी, त्यावरती फ्रंट पार्ट ठेवला, अजून योगपट्टी जोडायची आहे. तर बॅक पार्ट जो आहे तो पूर्ण रेडी आहे आपला. तर जसं की इथे दोन इंच योगपट्टी तयार घेतलेली आहे, पण इथे किती अंतर येत आहे फ्रंट आणि बॅकमध्ये दीड इंचाचं, तर बरोबर आहे हे अंतर, कारण अर्धा इंच आपलं स्टिचिंगमध्ये जाणार आहे अजून फ्रंट पार्टचं. तर अशा पद्धतीने आपण हे योगपट्टीसुद्धा इथे जोडून घेणार आहोत. तर आता ह्या दुसऱ्या पार्टची सुद्धा मी योगपट्टी व्यवस्थितरित्या जोडून घेते. तर आता ही दुसऱ्या बाजूला सुद्धा मी योगपट्टी जोडून घेतलेली आहे. ही जोडून झाल्यानंतर एक्स्ट्रा योगपट्टी कट करून घेतली अगदी सरळ रेषेत आणि एक टीप टाकून घेतली. ही सुद्धा एक छोटीशी मी तुम्हाला इथे टीप सांगते की अशा पद्धतीने तुम्ही टीप टाकून घेतली तर हुकलूक पट्टी जोडणं तुम्हाला खूप सोपं जाईल. तर हा पार्टसुद्धा मी चेक केला तर तो सुद्धा इक्वल आला आहे आणि बॅक आणि फ्रंटचा दोन्हीचा. आता यानंतर मी काय करणार आहे, मला हुकलूक पट्टी जोडून घ्यायची आहे. तर मी हुकलूक पट्टी ही जोडण्यासाठी मी याचा एक सेपरेट व्हिडिओ शेअर केलेला आहे, इन डिटेल व्हिडिओ आहे, म्हणजे त्याच्यामध्ये पूर्ण डिटेलमध्ये इन्फॉर्मेशन मी दिलेली आहे. योगपट्टीच्या पट्ट्या किती काढायच्या, ते जोडताना तुम्हाला काय काय काळजी घ्यायची, हे सगळं मी त्या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगितलेलं आहे. त्या व्हिडिओची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये देते, ठीक आहे. तर एकदा जाऊन तो व्हिडिओ नक्की चेक करा, नक्कीच तुम्हाला त्याचासुद्धा फायदा होईल. तर इथे मी पूर्णपणे हुक आणि लूप्स पट्टी जोडून घेते. तर आता बऱ्याच जणींनी मला कमेंट्स केलेल्या आहेत की हुक पट्टी आणि लूप्स पट्टी ही तुम्ही रॉंग साईडला लावताय. तर प्रत्येकाची पद्धत ही वेगळी असते. तर माझ्या पद्धतीने मी ब्लाऊजच्या उजव्या बाजूला हुक पट्टी आणि डाव्या बाजूला लूप्स पट्टी अशी मी जोडते. तर फक्त काय इथे मी तुम्हाला पद्धत दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे. तुम्ही तुमच्या चॉईसप्रमाणे डाव्या उजव्या बाजूला जशी हवी तशी तुम्ही पट्टी जोडू शकता, असं काही नाही आहे माझ्याच पद्धतीने करायला हवंय. ठीक आहे. तर आता ही योग हुक आणि लूप्स पट्टी जोडून झाल्यानंतर मी काय करणार आहे, हुक आणि लूप्स पट्टी जी आहे ती एक्स्ट्रा वगैरे आली की काय ते चेक करायचं, दोन्ही एकदम समांतर आल्यात की नाही हे पण चेक करायचं व्यवस्थितरित्या. आता हे दोन्ही पण जोडून झालेत. तर मी बॅक पार्टला आहे ना गळ्याला गोल्डन कलरची पायपिंग केलेली आहे. सो मी फ्रंट साईडला सुद्धा गोल्डन कलरची पायपिंग करून घेणार आहे. तर मी इथे पायपिंगसाठी गोल्डन कलरचं कापड घेऊन त्याच्या पट्ट्या काढून घेतलेल्या आहेत आणि त्याची पायपिंग मी फ्रंट साईडला करून घेते दोन्ही गळ्या दोन्ही बाजूच्या गळ्यांना. तर तुम्हाला एकदम परफेक्ट अशी पायपिंग जर का बनवायची असेल तर त्याचा व्हिडिओसुद्धा मी इन डिटेल व्यवस्थित बनवलेला आहे, तर त्याचा व्हिडिओ शेअर केलेला आहे. त्या व्हिडिओची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देते, नक्की जाऊन चेक करा. ती त्यामध्ये सुद्धा तुम्हाला भरपूर काही शिकायला मिळणार आहे. ठीक आहे. आता याला मी पूर्णपणे पायपिंग करून घेते, त्यानंतर आपल्याला शोल्डर जोडायचे आहेत. फ्रंट नेकला आता पूर्ण पायपिंग करून तयार आहे. या-, याला सुद्धा मी एक साईडने पाव इंचावरती एक टीप टाकून घेते, जेणेकरून आतल्या साईडला जर का आपलं पायपिंगचं एक्स्ट्रा फॅब्रिक असेल तर ते उलटत नाही किंवा फिनिशिंगच्या दृष्टीने पण ते छान दिसतं, एकदम प्रोफेशनल फिनिशिंग येते. जसं की आपण कॉर्ड पायपिंग लावल्यासारखं त्याला फिनिशिंग येतं. तर अशा पद्धतीने मी पायपिंग पूर्ण टीप टाकून घेतली आहे. आता आपल्याला काय करायचं आहे, इथे शोल्डर जोडून घ्यायचे आहेत. तर शोल्डर जोडण्यासाठी मी काय केलं, जसं की तुम्हाला नेहमीप्रमाणे माहितीच असेल की शोल्डर कसे जोडतात. तर शोल्डर जोडताना मी काय केलं, ब्लाऊजचा फ्रंट पार्ट सरळ ठेवला आणि बॅक पार्ट जो आहे त्याचा पण फ्रंट पार्ट समोरासमोर ठेवले, म्हणजे मेन पीसचा. आणि आता शोल्डर जोडून घेते. तर एकदम व्यवस्थित शोल्डर कट टू कट ठेवले आणि अर्धा इंचावरती एक टीप टाकून घेतली.
आता शोल्डर ओपन करून घेतलं आणि आता काय झालंय, मध्ये आपण फिनिशिंग जी दिलेली आहे त्यामध्ये ब्लाऊज घातल्यानंतर जे आपण एक्स्ट्रा स्टिचिंग मार्जिन जे आतमध्ये आहे अर्धा इंच ते बाहेर कधी कधी बाहेर येतं, तर ते येऊ नये त्यासाठी मी बघा बघू शकता एकदम शोल्डरच्या कडेनं तो जे मधला अर्धा इंच आहे तो कुठल्या तरी एका बाजूला फोल्ड करून आपल्याला त्यावरती टीप टाकून घ्यायची, म्हणजे तो आहे ना डायरेक्टली तिथे सिक्युअर करून घ्यायचा. म्हणजे ब्लाऊज घातला तरीसुद्धा तो अर्धा इंचाचा एक्स्ट्रा मार्जिनचा भाग आहे तो शोल्डरला बाहेरही येत नाही. तर अशा पद्धतीने मी हे स्टिच करून घेतलेलं आहे. त्यानंतर आपल्याला चेक करायचं की शोल्डर इक्वल आले की नाही दोन्ही भा-, दोन्ही बाजूचे. पण त्याआधी मी काय चेक करते की आधी मी काय केलं, इथे व्यवस्थितरित्या फ्रंट पार्ट जे आहेत ते दोन्ही एकमेकांवरती ठेवून घेतले. जसं की हुकपट्टी, जे आ-, आईपट्टीला आपण अर्धा इंच एक्स्ट्रा सोडलेलं आहे ते सोडून दिलं, त्याच्या पुढे मी हुकपट्टी ठेवलेली आहे, टाचणी लावून घेतली. आणि आता फ्रंट पार्ट आपल्याला व्यवस्थित मापानुसार करून घ्यायचे. तर मी काय केलं, अ, कमरेचा चौथ्या भागावरती मार्किंग केलं, त्यापुढे दीड इंच स्टिचिंग मार्जिनवरती मार्किंग केलं. तर हे साधारणतः अर्धा इंचाचा फरक पडतोय, जसं की एक्स्ट्रा होतंय. त्यानंतर मग मी चेस्टसाठी पण मार्किंग करते. तर साडेआठ इंचावरती मार्किंग करणार आपण, चौतीस छातीचा ब्लाऊज आहे, साडेआठ आणि त्यापुढे दीड इंच स्टिचिंग मार्जिन. तर जसं की अर्धा इंच एक्स्ट्रा आलेलं आहे तर ते मी कट करून घेते, कारण मी कटिंगच्या भागामध्ये तुम्हाला सांगितलं होतं मी तिथे थोडंसं एक्स्ट्रा घेतलेलं आहे. तर हे जेवढं एक्स्ट्रा येईल तेवढं तुम्ही कट करून द्या. त्यानंतर मी आर्म होल चेक केला, व्यवस्थितरित्या बसतो आहे. तर आता हे झालं फ्रंटचं मेन. बॅक काही बॅक बरोबर आपण घेतली होती, अ, कमरेचा चौथा भाग एक इंच बॅक साईडचा टक्स आणि पुढे दीड इंच एक्स्ट्रा. त्यानंतर जसं की मी तुम्हाला बोलले शोल्डर चेक करायचे इक्वल आहेत की नाही, तर बरोबर इक्वल आलेले आहेत. जसं की तयार सव्वा दोन इंचाचं शोल्डर हवं आहे, तर स्लीव्हलेस ब्लाऊज आहे तर मी पावच इंच एक्स्ट्रा घेतलेला आहे शोल्डरला. स्लीव्ज लावायचे असतात तर अर्धा इंच एक्स्ट्रा घेतला असतं. तर अशा पद्धतीने हे तयार झालेलं आहे. आता याला आपल्याला, अ, जो आर्महोल आहे त्याला फिनिशिंग द्यायचं आहे, तर त्यासाठी मी काय केलं, इथे मी, अ, जशा पायपिंगला आपण पट्ट्या काढतो तशाच पट्ट्या काढल्यात. तुम्ही हवं तर गोल्डन कलरची पायपिंगसुद्धा इथे वापरू शकता, बट मला नव्हती करायची, त्यामुळे मग मी अस्तरच्या पट्ट्या घेतल्या, कारण मेन फॅब्रिक उरलं नव्हतं. तर मेन फॅब्रिकसुद्धा तुम्ही वापरू शकता. हे आतल्याच बाजूला जाणार आहे. ज्या पद्धतीने आपण, अ, पायपिंगला पट्ट्या काढून जॉईंट करतो त्याच पद्धतीने इथे पट्ट्या काढून मी जॉईंट करून घेतल्या. एक इंचाची पट्टी रुंदी आहे तर मी ती अर्धा इंचावर म्हणजे डबल फोल्ड करून घेतली आणि अशा पद्धतीने मी इथे जोडायला सुरुवात केली. तर पाव इंच एक्स्ट्रा मार्जिन घेतलेला आहे, तर तेवढंच मार्जिन आपल्याला यामध्ये जायला हवंय.
एक्स्ट्रा जो आतमधले दोरे वगैरे असतील ते कट करून द्यायचे, जेणेकरून त्या पट्टीच्या आतमध्ये दिसत नाही. पट्टी ओपन करून त्यावरती एक दाबटीप टाकून घेतली. जेवढं स्टिचिंग मार्जिन आपण आतमध्ये घेतलं होतं ते दाबटीपच्या खाली आलं पाहिजे. ही दाबटीप टाकून घेतल्यानंतर मी डायरेक्ट आतल्या बाजूला फोल्ड करून एक टीप टाकून देते. जर तुम्हाला इथे हातशिलाई करायची असेल तर नंतर ही टीप तुम्ही उसवू शकता. तर टीप मारताना एक गोष्ट लक्षात घ्या की मोठ्या साईजची टीप टाकायची, जेणेकरून ती तुम्हाला नंतर उसवता आली पाहिजे. तर मी अशा पद्धतीनेच ठेवणार आहे, काही हरकत नाही, एकदम प्रोफेशनल फिनिशिंग येतं. तर आता ह्या साईडची मी फिटिंग दाखवते तुम्हाला. आता मी फ्रंट आणि बॅक पार्ट जो आहे तो व्यवस्थित एकावर एक ठेवून व्यवस्थितरित्या एक साईडला सिक्युअर टिप टाकून घेते आणि एक्स्ट्रा दोरे जे आहेत ते कट करून देणार आहे. त्यानंतर हे उलटवून घेतलं मी आणि एकदम कडेला अजून एक टिप टाकून घेतली अशा पद्धतीने. त्यानंतर आता फिटिंग, तर फिटिंग जी आहे ती फ्रंट पार्टनुसार आपण फिटिंग करणार आहोत. तर ही जी आहे लूप्स पट्टीची बाजू आहे, तर तिथून मी साडे साडेआठ इंचावर मार्किंग केलं आणि कमरेला सुद्धा जेवढं फोर्थ पार्ट येतो त्यावरती मी मार्किंग केलं. आर्महोल चेक केला तर बरोबर साडेसात इंचावरती आर्महोल आलेला आहे. तरी स्ट्रेट एकदम फिटिंगची टीप स्ट्रेट आलेली आहे आणि अशा पद्धतीने मी एकाच्या बाजू फिटिंगच्या बाजूला दुसरी एक टीप टाकून घेतलेली आहे, जेणेकरून ही व्यवस्थित दोन टीप तयार झालेल्या आहेत. तर दुसऱ्या बाजूला मी फिनिशिंग करून आता इथे सुद्धा मी फिटिंग करून घेते. तर बघू शकता इथे सुद्धा मी सेम फिटिंग करून घेते. सरळ भागावरती एक टीप टाकून घेतली, त्यानंतर हा जो पॅटर्न आहे तो उलटा करून घेतला, उलटवून घेतला आणि त्या भागावरती सुद्धा मी एक टीप टाकून घेते
अशा पद्धतीने. आता मी इथे फिटिंग करणार आहे. तर फिटिंगसाठी मी जसं की साडेआठ इंच म्हणजे इथे आर्महोलमध्ये सव्वा इंच मार्जिन राहतं. त्यानंतर इथे सुद्धा मी छाती कमरेचा चौथा पार्टवरती मार्किंग करून घेते, सरळ टीप टाकून घेते. त्यानंतर त्याच्याच बाजूला पाव इंचावरती दुसरी टीप टाकून घेणार आहे. तर अशा पद्धतीने हा आपला ब्लाऊज पूर्णपणे तयार झालेला आहे. तर यामध्ये सुद्धा तुम्हाला काही शंका असतील तर नक्की कमेंट करा, आन्सर करण्याचा मी प्रयत्न करेल. बघू शकता ब्लाऊजचा पफसुद्धा खूप छान आलेला आहे आणि फिटिंगला सुद्धा खूप छान बसतो हा ब्लाऊज. तर हा आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे नक्की कमेंट करून सांगा. आवडला असेल तर लाईक करायला अजिबात विसरू नका. त्याचसोबत तुम्ही चॅनलवरती नवीन असाल आणि अजूनही चॅनल सबस्क्राईब केलेलं नसेल तर नक्की माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा अशाच प्रकारचे नवनवीन व्हिडिओज बघण्यासाठी. चला तर मग पुन्हा लवकरच भेटूया अशाच एखाद्या नवीन इंटरेस्टिंग व्हिडिओसोबत. आजचा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघितल्याबद्दल तुम्हा सर्वांचे मनापासून आभार.